Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. शहरातील बावची हा मार्ग गेल्या अनेक वर्षांमध्ये खड्डेमय झाला होता आणि त्याच्या विद्यार्थी नागरिकांनी वारंवार दुरुस्तीची मागणी अनेकदा करण्यात आली. मात्र जिल्हा परिषद संबंधित बांधकाम विभागाने नेहमी दुर्लक्षच केलं. अशात आता महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी स्वखर्चातून या रस्त्यावर मुरुम टाकून संपूर्ण खड्डे बुजवले. शहरातून बावची गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस खालावत गेली, त्यामुळे या रस्त्याची पुरती वाट लागली होती. परिसरातील शिक्षण महर्षी रागे शिंदे महाविद्यालय, ज्ञानभाग्य औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, महात्मा गांधी विद्यालय यातील हजारो विद्यार्थी नागरिकांना या रस्त्यावरून ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागायची. पावसाळ्यात तर या रस्त्याने प्रवास म्हणजे जणू यमलोकीची यात्राच करणं ठरत होते. याविषयी विद्यार्थ्यांनी नागरिकांनी अडचण लक्षात घेता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे यांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्याकडे बावची रस्ता दुरुस्तीची मागणी करण्यात आली. अखेर एका दिवसात पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी जनतेच्या सोयीसाठी अवघ्या एका दिवसामध्ये दोन जेसीबी, चार टिप्पर आणि एक रोड लोअर लावून स्वखर्चातून या रस्त्यावर मुरुम टाकून त्याची डागडुजी केली. भैरवनाथ शुगर माध्यमातून पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या दातृत्वामुळे परिसरातील जनतेला खड्डेमय रस्त्यापासून मुक्ती मिळाली. परिसरातील नागरिकांनी सावंत कुटुंबांचे आभार मानले आहेत. शनिवार दिनांक सहा जुलै रोजी बावची चौकात रस्त्याच्या डागडुजी कामाला रिपब्लिकन ऑफ इंडिया पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्या भूमिपूजन करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिक्षण महर्षी रागे शिंदे महाविद्यालयाचे प्राध्यापक शहाजी चंदन शिवे, प्राध्यापक संभाजी धनवे, प्राध्यापक दीपक ढुके, नवाज शेख, माऊली गोडगे यांच्यासह आदी जण उपस्थित होते.
जय भीम. मी संजय कुमार बनसोडे, आर पी आयचा राज्य सचिव. की गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वीपासून आपल्या सोशल मीडियावर पत्रकार बातम्या देत होते की बावची चौक ते न्यू कॉलेजपर्यंत रस्ता आणि त्या रस्त्यावरती चिखल साचलेला, खड्डे पडलेले, पाणी साचलेले, जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, मुली आहेत लहान लहान, हे दररोज शाळेत जाता येता त्यांच्या म्हणजे कपडे खराब होत होते, मोटरसायकलच्या टू व्हीलरनी गाड्यावर चिखल उडत होता. आणि ह्याची वैतागून वैतागून शेवटी पत्रकारांनी काय पेपरमध्ये त्यांच्या न्यूज चॅनलला बातम्या दिल्या की बावची रस्त्याचा खड्डा पडलेला आहे, ह्याचा कुणी काही मालक आहे का नाही म्हणून. परंतु गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आपल्या न्यू कॉलेजचे सर्व शिक्षक, जवळजवळ पंचवीस ते तीस शिक्षक आणि दोनशे ते तीनशे मुलं मुली शासनामार्फत तहसीलदारला निवेदन द्यायला गेले की आमचा हा जो रस्ता आहे विद्यार्थ्याला शाळेत येण्या जाण्यासाठी, तर ह्या रस्त्याचं काहीतरी नियोजन करा.
आणि ती निवेदन देऊन परत जात असताना बा तहसीलच्या बाजूला बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये माझं पार्टीचं कार्यालय आहे, ऑफिस. त्या ऑफिस समोरून जात असताना बाकीचे शिक्षक मला भेटले. शिक्षकाला विचारलं काय भानगड आहे तुमची, तर म्हणले असा असा रस्ता आहे. तर मी म्हणलं ही शासनाकडे आपण जे पाठपुरावा करण्यापेक्षा आणि शासनाकडे जर पाठपुरावा केला तर त्याच्याकडे महिना दोन महिने लागतील, तोपर्यंत पाऊस काळ सध्या चालू आहे पावसाचा सीझन. मग त्याच्यापेक्षा मी म्हणलं मी आदरणीय बुवा धनंजय सावंत साहेब आपल्या जिल्ह्याचे नेते आहेत, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आहेत, म्हणलं त्यांच्या कानावर हा विषय घालतो, तुझ तुम्हाला तात्पुरता काहीतरी करून देण्याचा मी प्रयत्न करतो. मग मी त्यांच्यात एकच शिक्षकात एकच धनंजय सावंत साहेबांना मी फोन लावला आणि त्यांना सांगितलं की आपण या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, आदरणीय तानाजी सावंत साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आपल्या भूम परंडा वाशी मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत आणि मी त्यांना मी विनंती करतो म्हणलं. म्हणून मी त्यांच्या खातर धनंजय सावंत यांना विनंती केली की ह्या लेकराचा विद्यार्थ्याचा आपल्याला हित जपायचं आहे, गाव आपला आहे, तालुका आपला आहे, मतदारसंघ आपला आहे आणि मग ही नियमाप्रमाणे होण्यापेक्षा तोपर्यंत जर पाऊस जर पडला तर लेकराचं इथं फार मोठं अतोनात नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मी त्यांना विनंती केली की ह्या लेकराचं हित बघून आणि ह्या शिक्षकाचं बघून की बाबा म्हणलं इथं काहीतरी एक कच्चा रस्ता पक्का रस्ता जी तुमच्याच्यानं काय करणं होते पावसासाठी तर तेवढं तरी करून द्या म्हणून त्यांना विनंती केली. आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन आज त्यांनी या ठिकाणी चार टिपर, दोन जी सी पी आणि एक रोलर अशी सगळी व्यवस्था करून या कॉलेजसाठी मी रस्ता करण्याचा प्रयत्न केला आणि आज तो तयार चालू झालेला आहे. त्याबद्दल मी एकतर पालकमंत्री महोदयाचा मी आभार व्यक्त करतो, आदरणीय धनंजय साहेब साहेब सावंत साहेबाचा आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी त्यांच्या सो खर्चानं पदरच्या खर्चानं हा रोड करून द्यायला लागलेला आहे. ह्याच्यात कुठल्या गुत्तेदाराचा संबंध नाही, कुणाचं एस्टिमेट नाही, कुणाचं बिल नाही, कुणाचं काय नाही. आणि मला त्याच्यात एक आनंद वाटला, मला स्वतःचा मला अभिमान आहे की धनंजय सावंत पालकमंत्री तानाजी सावंत साहेब यांच्यापाशी माझी किंमत आहे, म्हणून त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन या लेकराचं हित लक्षात घेऊन त्यांनी आज रोड पूर्णपणे करून दिलेला आहे. मी त्यांचा मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Thank you. Jai Bhim.
मी प्राध्यापक संभाजी धनवे, या बावची रोड ते शिंदे महाविद्यालय परंडा, जे पूर्वीचे न्यू कॉलेज म्हणून प्रचलित होतं, या महाविद्यालयाला जाण्यासाठी या रस्त्यांनीच जवळजवळ नव्वद टक्के विद्यार्थी आमचे महाविद्यालयात येत असतात. आणि मग सायकलवर जात असताना मुलीचे होणारे हाल आणि मुलांच्या अंगावरती चिखल उडणे, त्यांचे कपडे खराब होणे, आत्ताच नेत्याने सांगितल्याप्रमाणे असे प्रकार गेले एक महिनाभर झालं चालू होते. आम्ही अनेक वेळेला पत्रकारांशी संपर्क साधलो, त्या पत्रकारांनी आम्हाला मदत केली, वेळोवेळी सहकार्य केलं, बातम्या लावल्या, पण त्या बातम्याचा काहीच इम्पॅक्ट इथल्या व्यवस्थेवर झाला नाही. मग आम्ही वैतागून शेवटी तर माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी गेले असता एक दोनशे तीनशे विद्यार्थी आणि पाच पंचवीस शिक्षक आम्ही तिथे गेले असता रस्त्यातून परतत येत असताना आमचे नेते माननीय संजयजी बनसोडे साहेब यांची भेट झाली आणि त्यांच्याकडे आम्ही आमच्या वेदना व्यक्त केल्या की या विद्यार्थ्याचे काय हाल होत आहेत. तर त्या त्यांच्या मनामध्ये लगेच विद्यार्थ्याप्रती प्रेम निर्माण झालं आणि त्यांनी सांगितलं की असे निवेदनं देऊन किंवा शासकीय यंत्रणा तुम्हाला जर तिथं उपयोग करून घ्यायचा असेल तर ही लेंदी प्रक्रिया आहे, त्याला तुम्हाला महिना निघून जाईल, पावसाळा उजू संपून जाईल, हे काम होणार नाही. आणि मग त्यांनी त्यांचे नेते माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब यांचे बंधू त्यांचा फोन लावला, आ पुतण्यांना फोन लावला आणि मग त्यांनी तात्काळ क्षणाचाही विलंब न करता त्यांच्या विनंतीला मान दिला आणि आज पाहताय आपण की हे काम प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. तर महाविद्यालयाच्या वतीनं आणि सर्व विद्यार्थ्याच्या वतीनं मी बापूसाहेब आणि माननीय तानाजी सावंत साहेब यांचे मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि आम्हाला असं सहकार्य नेहमी यांचं लाभत असतं, इथून पुढे लाभावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदन शिवे, परंडा शहरातील शिक्षण महर्षी गुरुवर्य रागे शिंदे महाविद्यालय परंडा येथील मी प्राध्यापक आहे. गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही परंडा ते बावची या रोडवर पडलेल्या खड्ड्याच्या संदर्भात शासनाला अनेक वेळा निवेदन दिले, परंतु आमची दखल न घेता शेवटी आम्ही विद्यार्थ्यांसह तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी निवेदन दिलं, तेव्हा त्यांनी काहीतरी आम्ही करू असं आश्वासन दिलं. तिथून आम्ही परत येताना आमचे परंडा शहरातील आमचे नेते संजय कुमार बनसोडे साहेब हे भेटले आम्हाला, त्यांनी आम्हाला बोलावून घेतलं आणि त्यानंतर म्हणजे काय पार्श्वभूमिका नेमकी आहे त्यांनी जाणून घेतली आणि त्यानंतर त्यांनी तातडीने लगेच आपले परंडा जे जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी मंत्री महोदय सावंत साहेब यांना कॉन्टॅक्ट करून त्यांनी तातडीनं तो निर्णय घेऊन ह्या रोडची काही व्यवस्था करावी असं त्यांना सांगून त्यांनी आज खरं म्हणजे या खऱ्या रस्त्याला सुरुवात केलेली आहे. मी बापूसाहेबांचं मी अभिनंदन करतो आणि ते त्यांचं कौतुक करतो आणि त्यांचा आभारही व्यक्त करतो की त्यांनी केवळ महाविद्यालयात शाळा शिकणाऱ्या विद्यार्थ्याचे हित लक्षात ठेवून त्यांचं.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.